कोपरगाव शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती नजीक असलेल्या रेव्हेन्यू कॉलनी येथे डॉक्टर विवेकानंद सूर्यवंशी यांची घरफोडीची घटना ताजी असताना कोपरगाव शहरातील गोकुळनगरी परिसरात पुन्हा घरफोडीची घटना घडली असून अज्ञात चोरट्यांनी एका घरात प्रवेश करत कपाटातील लॉकर तोडून जुन्या बाजारभावातील 4 तोळे सोन्याचे दागिने व 1.5 लाख रुपयांची रोख रक्कम असा 2,83,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. शहरात चोरीच्या घटना वाढत असल्याने पोलिसांसमोर सदर चोरांचा बंदोबस्त करण्याचे मोठे आव्हान निर्माण झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव शहरातील गोकुळनगरी येथील नर्मदा A2 येथील बिल्डिंगमधील 45 वर्षीय रहिवासी विजय जवरीलाल बेदमुत्ता हे दिनांक 17 मे 2024 रोजी रात्री बेडरूममधील फॅन खराब झालेला असल्याने ते बेडरूम शेजारील हॉलमध्ये झोपलेले असताना रात्री कधीतरी अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या पाठीमागील बाजूस असलेल्या शाळेच्या भिंतीवर चढून गॅलरीच्या जाळीच्या गेटचे कुलूप तोडून विजय यांच्या घरात प्रवेश करत त्यांच्या बेडरूममधील कपाटाचे लॉकर तोडून कपाटातील शेतीतील गहू विकून आणलेले 1.5 लाख रुपये रोख रक्कम व जुन्या बाजार भावातील 4 तोळे सोन्याचे विविध दागिने असं एकूण 2,83,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला आहे. सदर चोरीची घटना विजय जवरीलाल बेदमुत्ता यांच्या लक्षात आल्याने त्यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात धाव घेत चोरीची तक्रार दाखल केली आहे. सदर चोरीची माहिती मिळाल्यानंतर शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत चोरीचा पंचनामा केला असून शहर पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान चोरी झालेल्या ठिकाणी श्वान पथक व फिंगरप्रिंट पथकाला पाचारण करण्यात आले होते. सदर चोरीचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार हे करीत आहे.
माझं नाव विजय जवरीलाल बेदमुथा. तर रात्री शेजारच्या रूममध्ये झोपलो होतो. तर ह्या रूममधून चोरांनी अलमारी तोडून रोख रक्कम काही 1-1.5 लाख रुपये आणि सोनं 2, 2.5, 3, 3, 3.5 तोळं सोनं असा ऐवज लंप चोरांनी चोरून नेला. परत लवकर चोरांचा ज्यांनी शोध लावा ही विनंती. आमचे पैसा रक्कम वगैरे लवकर मिळावी.